बोल.
बलात्कार करणार होता म्हणजे हा गुन्हाच नव्हे.
नाही.
नाही.
कसं काय?
हा, मला सांगा, डॉक्टरी शोध कसा आहे?
हं.
जसा आजार तसा दवा.
रोज कसा दावा?
हं.
बरोबर का नाही?
हं.
जसा आजार आहे तसा दवा देणार.
बर.
समजा एखाद्या माणसाच्या अंगाला एवढी लहानशी पुळी उठली आणि डॉक्टरकडे तो गेला, एवढी माझे मला लहानशी पुळी उठल्या डॉक्टर साहेब, त्यांनी जावलं तर तो औषध उपचारांनी ती जिरवल का त्याचं ऑपरेशन करेल?
बर. हं.
औषध.
औषध उपचार.
बरोबर.
बरोबर.
तसाच आमचा पोलीस स्टेशनचा बी असाच शोध आहे.
कसा?
जसा गुन्हा तशी शिक्षा.
कशी?
समजा एखाद्या लहान मुलाने एखाद्या शेतकऱ्याचं वांग तोडलं आणि ती शेतकरी पोलीस स्टेशनला गेला की मी ह्या लहान मुलाने माझं वांग तोडले, त्याला काय फाशी शिक्षा देतील का?
हं. हं. काय करते?
एका दोन कानपाट मारताली, थांब परत असं करू नको म्हणून सोडून देतेली.
सोडून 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 देतो.
बरोबर काय?
हो.
मग वांग्याची चोरी एवढं साधं कळत नाही, मग वांग्यात काय?
वांग्याची चोरी आहे का? एवढी मोठी चुकी ही वांग्याची आहे का?
वांग्याची चोरी कळत नाही.
काय खरं नाही आपलं. आयला जमलं नाही, गप बस.
काय जमलं नाही?
बोलायचं.
आता काय करू?
अरे राहू दे की.
कुणाला बोलतोस? मला बोलतोस काय?
राणी, राणी सरकार जरा
एवढा त्रास व्हायला लागला ए बाबा.
मी जातो का?
कान गप की, गप की.
ए तुम्ही का तुम्ही का बसा राणी सरकार.
मी जी काय सांगितलं ते सगळं खरं आहे.
हा,
त्याला बोलवा, त्या नालायकाला बोलवा, बोला त्याला, बोलवा त्याला, बोलवा आणि बोलव रे.
त्याला बोलावून घ्या रे.
काय बघतोस? बोलव त्याला.
ओ भरत महाराज,
या या या
काय बघतोस? काय तू काय बघतोस?
काय झालं?
ए, ए, माझ्या तिकडे अंगावर जातो का?
अहो अंगावर चालून नाही, त्यांना सांगतो मी.
लांब ना बोल ना तू.
मी
बोलवा त्याला.
या, कोण चांगले केलं या.
अरे काय चाललंय काय?
काय आम्ही मार मार खायला लायसन काढले,
मग तू आम्हाला मारतोस?
मग एखादं हाणलं म्हणून काय बिघडते?
बाबासाहेबांच्या चरणी सतशा कोटी कोटी प्रणाम.
बंद करा तो. कोटी कोटी प्रणाम. आमच्या जाती कुळीला तुम्ही आज झेंडाच लावला.
म्हणजे
काय केला प्रकार तुम्ही?
बाबासाहेब, आपण शिकारीला जात असताना दिलेल्या आज्ञेचं पालन मासाहेबांच्या सेवेत आम्ही मग्न होतो.
काय सेवा केली? मध्यरात्री रणमहालात आला, पलंगावरती बसला, पदर धरला, एवढंच नाही छातीवर हात ठेवला.
हो. बाबासाहेब
नाही, एवढंच करून थांबला नाही तुम्ही. त्यांच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
नाही बाबासाहेब, काय बोलताय हे आपण? हा, मासाहेबांच्या सांगितल्याप्रमाणे आम्ही रंगमहालामध्ये गेलो, त्यांच्या पलंगावरती बसलो, त्यांना काय हवं नको ते विचारलं, कारण एक मुलाचं कर्तव्य होतं, ते कर्तव्य निभावलं आम्ही. पण बाबासाहेब, तुम्ही जे आमच्यावरती आरोप करताय तो साफ चुकीचा आहे.
साफ चुकीचा आहे.
हो.
आ! अरे वा रे वा, चोर ती चोर आणि वरती शिरजोर. चुकी करून अरे किती लबाड बोलतोस, अरे किती लबाड बोलतो, तुझं घोट घेतला असता, पण काय करू नालायक माणसा. अरे तुला जिवंतच ठेवणार नाही. अरे काय माहिती ना महाराज, आपला मुलगा असता ना तर तो असा वागलाच नसता. ही सापडलेला मुलगा, आपण त्याला लहानाचा मोठा केलाय. अरे याची वागणूक अशीच होणं मीच हलकट आहे. महाराज, मी जे काय सांगले ते सगळं खरं आहे. त्याच्या अंगाची चामडे काढा, मसनखानेमध्ये न्या, त्याची राई राई तुकडे करा, रक्तानं भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या. जाते आहे मी.
वा मासाहेब, अखेर तुम्ही तुमचा डाव साधला म्हणायला हरकत नाही. यालाच म्हणतात बाईच्या अंगात 36 नखरे. त्यातला एक नखरा दाखवला तर आकाश पाताळ एक होत असतं. अरे देवाधिकांची वाट लावली एका स्त्रीनं, मग तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाची वाट लावायला किती वेळ लागणार आहे? पण बाबासाहेब, मी सत्य सांगतोय, सत्याचा पाठीराखा मी आहे. सत्य अमर असतं. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी सत्य बाहेर येईल त्या दिवशी मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही.
युवराज, मी बाप आहे. मुलाच्या सुखासाठी बाप आपल्या छातीचा कोट करत असतो. आई घराचं मांगल्य असतं तर बाप घराचं वात्सल्य असतं. तुमच्या हातून चूक झाली असेल, तरुण आहात तुम्ही, तरुण वयात माणूस नाही त्या चुकी करत असतो, परंतु मला तुम्ही खरं सांगा, चूक कबूल करून घ्या. बाबासाहेब, माझ्याकडून चूक झाली, हा प्रकार मी कसा मिटवायचो मिटवून टाकतो, फक्त तुम्ही हो म्हणा म्हणजे झालं.
बाबासाहेब, आपण आम्ही लहान असल्यापासून आम्हाला शिकवण दिली, जिथं सत्य असेल तिथं सत्य बोला, जिथं खोटं असेल तिथं खोटं बोला. त्या शिकवणीवरती आतापर्यंत आम्ही चालत आलो. आणि तुम्ही सांगता जो आम्ही गुन्हा केला नाही त्या गुन्ह्यात तुम्ही कबुली करा, कबूल व्हा का? अरे जो गुन्हा आम्ही केलाच नाही त्या गुन्ह्याची पापाची वाटेकरी आम्ही का व्हायचं?
मग हे खोटा, आतापर्यंत मी तिच्याशी संसार केला, आपल्यापेक्षा देखणे सुंदर अगदी मदनाचे पुतळे देखील पुरुष तिच्या समोर उभे राहिले, परंतु त्यांच्यावरती कधी आक्षेप माझ्या राणी सरकारनं घेतला नाही. मग तुझ्यावरतीच आज आक्षेप का घेतला? तसं वागल्याशिवाय घेतला का?
नाही बाबासाहेब, तुम्ही द्या ती सदा मी आनंदाने भोगेन, पण असणाऱ्या या पवित्र नात्याला कलंक लागेल असं तुमच्याही मुखातून शब्द बाहेर येऊ देऊ नका. कारण तुम्ही मला वडील स्थानी आहात, त्या माझ्या आई आहेत.
आपण मला लहानाचं मोठं केलं, माझ्यावरती चांगले संस्कार केले, त्या जगामध्ये कसं वावरायचं त्याचं ज्ञान दिलं. तुमच्या हातचे चार घास मला चारले, त्या खाल्लेल्या अन्नाची मला जाणीव आहे. माझ्या हातून हा गुन्हा कधीच होणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
तुझा शब्द आहे रक्ताचा दोष आहे, रक्ताचा.
म्हणजे
हा, तू जर आमच्या पोटी जन्म घेतला असतास वागला नसतास तू. तो आम्हाला एका कचरा कुंडीत सापडलेला मुलगा आहेस.
बाबासाहेब काय बोल?
असे पोटी मी तुला लहानाचा मोठा केला. मला मुलबाळ नाही म्हणून मी तुला लहानाचा मोठा केला आणि या राजगादीवर बसवण्याचा मी विचार केला, परंतु नाही. तुझ्या आई कोण, बाप कोण, तुझे कुळ कोण, जात कोण, धर्म कोण याची कल्पना नसल्यामुळं हा सगळा घोटाळा झाला. म्हणून तू सांभाळणाऱ्या आईच्या अंगावरती हात वाढ
नाही बाबासाहेब, जरी माझ्या जातीचा पत्ता माहीत नसला, माझ्या आई वडिलांचा पत्ता जरी माहीत नसला, तर तुमच्या छत्र छायेखाली मी लहानाचा मोठा झालो. तुमचे चांगले संस्कार आमच्यावरती आहेत. त्या दिलेल्या संस्काराला माझ्या हातून कदापि कलंक लागणार नाही. बाबासाहेब, हे नको ते आरोप करण्यापेक्षा हातात सत्तर घ्या, एक घाव दोन तुकडे करा. आणि जर खरंच मी सत्वशील असेल तर इथून पुढचा माझा पाठीराखा तो परमेश्वर असेल. पण बाबासाहेब, नको त्या शब्दाने माय लेकराच्या नात्याला कलंकित करू नका.
तेच करणार आहे. मग त्यासाठीच मी तुला शिक्षा देणार आहे. राणी सरकाराने शिक्षा ठोठवली आणि ती म्हणजेच इथंच तुझा शिरछेद केला असता, पण तुझा इथं शिरछेद केल्यानंतर तुझा आत्मा या राजवाड्यात गुंतेल, आम्हाला सुखानं जगून द्यायचं नाही. राणी सरकारने सांगितलं तुला शिरछेद करा, पण इथं नाही, स्मशानभूमीत नेऊन तुझा शिरछेद करणार आहे. जन्म एका कचरा कुंडीत, पालन पोषण राजवाड्यात, तर मृत्यू स्मशानभूमीत. चल
बाबासाहेब, आम्ही खरोखरच भाग्यवान म्हणायला हरकत नाही. अरे कुणी जरी किती जरी मोठा असला, काचेच्या महालात जरी राहिला तर प्रत्येकाला एक ना एक दिवस त्या वैकुंठ धामामध्ये जायचं आहे. अरे सोन्याचा धूर निघाला, काचेच्या महालात राहिला म्हणून त्याला कुणी त्याच्या दारात किंवा घरात धन देत नाही. त्याचा अंतविधी हा शेवट वैकुंठ धामामध्येच होत असतो. आणि मी तर एक सामान्य माणूस आहे. बाबासाहेब, आज जन्माला आलेलं असं सार्थक झालं, धन्य झालो. आज आपल्या हातून मरण येत आहे, कारण आज माझ्या आयुष्याचा बाजार इथं संपला. वा परमेश्वरा, खरोखरच तुझी लीला आगात आहे. आतापर्यंत तुझ्या केलेल्या सेवेचं चांगलं फळ दिलंस. चला बाबासाहेब, हसत मुखाने आम्ही आमचा प्राण देण्यास तयार आहे.
चाल स्मशानभूमीत ये चाल.
हे स्मशानभूमी, इथं तुझ्या जीवनाचा शेवट. बैस खाली.
बाबासाहेब, माझ्या हात जोडून विनंती आहे, आतापर्यंत आपण या गोरगरीब जनतेचे पालन करते बनलात. आतापर्यंत तुमच्या हातून कधीच पाप घडलेलं नाही. आणखी एक थोडा वेळ विचार करा, सत्य काय असत्य काय याचा सखोल अभ्यास करा आणि हातात घेतलेले समशेर त्याच वेळी चालवा, कारण तुमच्या हातून पाप घडू नये एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
बैस खाली. शहाणपणा जास्त शिकू नको मला. 1 2 3 म्हणताच तो धडा वेगळं शिर होणार आहे. केलेल्या कर्माचं पातक आज तू फेडणार आहेस. 1 2 आणि अविचारानं वागणाऱ्या माणसाची अवस्था ही होते. रक्तानं भरलेली समशेर राणी सरकारनं दाखवतो. मार!
नारायणा नारायणा. वा राजा, विनाशकालीन विपरीत बुद्धी. हा मुलगा सत्वशील असताना हे चूक काही ऐकलं नाही. ह्याला गुन्हेगार समजून राणी सरकारचं ऐकून त्या राजवाड्यात खून केला नाही. ह्या मशानभूमीत जाऊन त्याचा खून केला का तर तर आत्मा त्याचा त्या राजवाड्यात भटकत फिरेल. वा राजा, अरे तुला कुठं माहिती त्याचा पाठीराखा मी आहे. त्याला साजेबंद करतो आणि तुझा बदला घ्यायला होतो, पण थोडं त्या परमेश्वराचं नाव घेत गेलं पाहिजे. घे धाव वेड्याता विठू दर्शनाला, घे धाव वेड्याता विठू दर्शनाला, पावन रे देव जावे पंढरीला, पावन रे देव जावे पंढरीला, पावन रे देव जावे पंढरीला.
पावल रे देवा जावे पंढरीला, पावल रे देवा जावे पंढरीला, पावल रे देवा जावे पंढरीला.
जयाने तुझला नग जन्म दिला आठवावे का दयाळू प्रभूला.
आठवण त्या दयाळू प्रभूला, आठवण त्या दयाळू प्रभूला.
अरे सार्थक करुणा घेणार देहाला, सार्थक करुणा घेणार देहाला, पावला देव जावे पंढरीला, पावले देव जावे पंढरीला, पावले देव जावे पंढरीला. संजीवनी मंत्र टाकून याला साजिवंत करतो. नारायण नारायण.
कोण गुरुवर्य आपण?
हा आशीर्वाद आहे.
गुरुवर्य, का तुम्ही मला पुनरुपी जन्म दिला? मी पापी आहे, या भूतलावरती मला जगण्याचा अधिकार नाही, मग का मला पुनरुपी जन्म दिला?
अरे वेड्या, स्वतःला का कमी लेखतोयस? तू सत्य आहेस म्हणून तर इथपर्यंत आलो मी. आणि तुझ्यावर झाल्या लागल्या तुला बदला घ्यायचा नाही का?
म्हणजे माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी तुम्ही मला पुनरुपी जन्म दिलात, दिलात ते दिलात, सर्प योनीमध्ये दिलात.
हा
मी बदला घ्यायचा कसा?
सांगतो ना. अरे वेड्या, येत्या सोमवारी 12 वाजून 12 मिनिटात त्या राजाला दोष करायचा. जर 13 वाजून मिनिटं उजडला त्याला सुद्धा मरण नाही रे बाबा, तो सुद्धा सत्वशीलच आहे.
पण गुरुवर्य, हे आवाढव्य देह घेऊन मी राहायचं कुठं?
बालका, त्याची चिंता करू नकोस. अरे माझ्या मंत्राच्या सहाय्यानं त्या राजवाड्या पुढे वाळू उभा करतो, तिथंच तुझं वास्तव्य आहे.
ठीक आहे गुरुवर्य, माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी तुम्ही मला पुनरुपी जन्म दिलात, तोही सर्प योनीमध्ये, आणि येत्या सोमवारी रात्री 12 वाजून 12 मिनिटांना त्या राजाला दंश करून त्या ठिकाणी त्याला संपवायचा.
हा हो
13वा मिनिट जर गेला तर त्यालाही मरण नाही. ठीक आहे गुरुवा, मी तुम्हाला शब्द देतोय, तुमच्या आज्ञेचं पालन माझ्याकडून काटेकोरपणाने केलं.
असं ना, ठीक आहे, येतोय मी, पण ह्यात काही सुद्धा बदल करू नको. नारायण नारायण.